तुमचा साखरपुडा संपन्न झाला. का सखूबाई, तुमची पोरगी सविता, तुमची विनबाई आली नाही ना? हा ना बिचारा हो सविताबाई, मी वाटच पण राहिली. चला मोठ्या मंडळीचं दर्शन घ्या.
हो हो महाराज.
बापरे बापरे सविता, मस्त केलं हो कार्यक्रम. ते पाहि ना, दिसलं तुले? हा बाई दिसलं आई. पाहि ना, आपल्याला कोणी विचारून बी नाही राहिलं. शांती, कोण उशीर केला एवढा? शांतारामसोबत कोण नाही आली तू? आणि सविता, तुला शोभते काय तुझ्या बहिणीचा साखरपुडा आणि तू एवढ्या एवढ्या वेळानं आली तू? आई, मग इच्छा नाही पण शकून आत्यासोबत बोलायची. नको बोलू, नाही बोलत तर. भेटली मला सून. शकून बाई, सोन्या सोन्याचा हार दाखव ना. अरे हो पाय, सोन्याचा हार मग हातातच राहिला. घे बरं, घाल बरं मा सुनीले. आई फोन दे, किती नाटकं करतात बाया. सोन्याचा हार म्हणतात, बेंटेक आणला असेल दहा रुपयाचा इकत. आणि चालली शकून आता मिरू मिरू करत हातांनी, लोकांना दिसला पाहिजे सोन्याचा हार होय, सोन्याचा हार होय. काय हो शांताबाई, सविता, कोण उशिरा आली तू? तुमचा दोघी सासू सुनीचा याचा विचार नव्हता वाटते, म्हणून उशिरानं आल्या. हा सविता काकू, याचा विचारच नव्हता, पण तरी मला आईनं जबरदस्तीने आणलं, मी देणारच नव्हते. सविता आली काय? शांताबाई उशीरच केला तुम्ही. सखूबाई, मी आता तेच तर म्हणून राहिली, फोन घे तुमच्या विनबाईनं, मी तरी लवकर आली. सविता बेटा, लेकरं नाही आणलं काय? लेकरं घरी ठेवले काय? हा घरी ठेवले शेजारींच्या जवळ, आणले नाहीत लेकरं. झाला काय कार्यक्रम? वाटाही नाही पाहिजे आता आमची. माय काय सांगू सविता तुले, ब्राह्मण एवढा कंजूसलाय हा, भले घरी करत जाय, त्यांना प्रत्येक गोष्टीची घाई घाईच केली सविता. त्याला म्हटलं बरं मै पोरगी घेऊन राहिली थांब, तो म्हणे नाही मुहूर्त टळून जाते म्हणे, मुहूर्तावर केलेलं काम कधी बी चांगलं असते. मग म्हटलं बापा जाऊ दे, ब्राह्मणाचे बरोबर आहे काय ऐकून. आई तू तर माझ्या सासूसंग बोलून बी नाही राहिली, आतापासून बेमान झाली तू तर, अजून तर मनीषाचं लग्न झालंच नाही. सविता कशी करतो तू? पाहून घे विनबाई, सुनीले तुमच्या आईच्या पेक्षा सासूची काळजी आहे. विनबाई त्यालाच खरी सून म्हणतात, आईपेक्षा सासूची काळजी करणाऱ्या सुनीले. पाहून घे सविताबाई, अशी आहे आमची पोरगी. खूप चांगली आहे सखूबाई. चल चल सविता, चला शांताबाई. आई मग अजिबात इच्छा नाही यायची, तसं नाही करू सविता, चल. मनीषा मनीषा आली ना सविता? शांता काकू, सविता ताई नाही आली? आली ना, आली ना मनीषा, आली ना.
शांता मामी, तुम्ही खूप वेळ केला.
नाही नाही तसं नाही पप्पू, वेळच झाला. शांते, आता जेवण केल्याशिवाय जाऊ नको. सविता नाही आली? सविता?
मला तर लय राग आला मनीषाचा. एखादी असती म्हटलं असतं माझी बहीण झाल्याशिवाय मी काहीच नाही करत. हा बी सविता कुठे गेलती वा? काय झालं वा? कोण एवढं विचारात पडली? काही नाही शांता मावशी, मनीषाचा साखरपुडा होता आज, तिथपर्यंत गेली मी, वापस चालली आली. शकून त्याच्या पोरासोबत पप्प्यासोबत, रिकामचोट पप्प्या माहिती आहे ना तुम्हाला? तू समजू नको सविता, रिकामचोट. अरे जे कामाचे नसतात लग्न झाल्यावर ते कामी लागतात आणि जे कामाचे असतात ते रिकामे होतात. तुला काय माहिती आहे? काही नाही माहिती आहे मला सगळं. फसवलं माझ्या बहिणीले. माय बाई मोठी बहिणीची कदर आहे वा. आता शकून आता फक्त माझ्या घरी होती, पाणी प्यायला उभं नाही करत मी. राजा हे शोधते का तुले? अरे बबली, सुषमा काकू हात सोडा तुम्ही, हात सोडा लवकर. आई हे काय होय? बंटी सांग लवकर तू आईले. बंटी कोण कोण आहे कोण आहे? बबली रिंकूचा भाऊ आहे तो. पण घे कसं दारू पिऊन तमाशा करायला गेलता कार्यक्रमांनी. राजा अजिबात ते जायचं काम नाही तुला आता. हात सोडा लवकर लवकर हात सोडा. का रे त्या गरीबाचा कार्यक्रम आणि तुला काही गरज आहे का रे त्या कार्यक्रमाने दारू पिऊन तमाशे करायची? बरं झालं तुला आणलं नाही इकडे, मी तर सगळ्याच्या सगळ्या कार्यक्रमाचा धिंगाणा केला असता. त्या तुम्हाला बोलायचं काहीच अधिकार नाही. ओ बाई राजा राजा बंडी धरभर देईल चांगलं धरून धरणं. तर ते मस्त साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, पंगत बसून राहिली आणि हातात माजून करायला चालला रे. आई जाऊ दे तू, तुला काही करायला नाही लागत. मग कार्यक्रमात जाऊ नाही का आम्ही आता? राहू दे बंटी राहू दे. चल ना जेवण करायला चल. रवकाला देतो बबली. नाही नाही चल मी शांताबाईच्या घरी जातो, सांगतो हे असं कोणाच्या कार्यक्रमात जाणं असे तमाशे करणं चांगले आहे काय तर. आईलेच काय करायला लागते काय माहीत. बंटी रिंकूचा भाऊ आहे काय? हा रिंकूचा भाऊ आहे. चल कोण अडवते तर पाहतो मी आता. पप्प्या तुझ्या आता बदला घेतोच मी. का रे राजा हे शोभते का तुले? आणि तू आई कुठे गेली रे शांताबाई? सविता काकू तुम्ही मधात नका येऊ आता, मी काही बोलून देईन तुम्हाला, लक्षात ठेवा तुम्ही. मला सुषमाचा फोन आलता, तुला धिंगाणा करू देतो काय मी? मला माहिती आहे ना शांताराम भाऊ सोडून तुम्ही सगळं जण विरोधी आ. मी दुसऱ्या रस्त्याने जातो. राजा मी तुला मारायला भेटणार नाही बरं राजा, तू कार्यक्रमाचा धिंगाणा करू नको. तू आईले फोन करू काय? कुठे गेली रे? सविता काकू तुमच्यासोबत बोलून राहिलो नाही मी, महादेव काकाला बोलावीन. कोणाला बोलावतो? अरे बापरे.
सविता काकू हे तुम्ही बरं नाही केलं. थांबा तुम्ही आता. बरं नाही केलं अजून मारीन बाबू. तू जर म्हणशील तर माझी प्रॅक्टिस चालूच आहे. आता डबल कोणाच्या कार्यक्रमात तो विचार कर फक्त. दारू पिऊन घेणार करीन म्हणून. हे सविता काकू आहे बाबू. घे ना, त्याला असं वाटे की काहीच नाही करत कोणी आपल्याला. पाहतो कुठे गेला तर कार्यक्रमात चालला की घरी गेला. नाही नाही घरा घराइकडे घराइकडे पटला, घराइकडे परतला. चल आता सुषमाला सांगतो. ये ना शांताबाई आली माझ्या घरी भांडायला येतं. सांगतो मी शांताबाईले. तू तर म्हणे दुसऱ्याच्या चांदी मोठी मोठेपणा करून सांगतो असं नका करू तसं नका करू, आणि माझ्या त्या पोराला चापट मारली म्हणून काय झालं. सुषमाला पाहिजे तू काय करते तर. सुषमा चांगला धडा शिकवला मी सुषमा त्याले. आता डबल तर कोणाच्या कार्यक्रमाने दारूच नाही पिणार. बरं केलं सविता त्याले. का कुठे गेला आता? काही नाही, आता तो घरीच गेला, कार्यक्रमात नाही गेला. आणि चल सुषमा तू आता तू सून येते ना? नाही नाही जाच काका काकू तुम्ही तुम्ही दोघे जण जा, आम्ही नाही येत अशा भांडण करण्याच्या कार्यक्रमाने येत नाही आम्ही. जा जा, बबली घरी स्वयंपाक करून राहिली. आणि चलो सुषमा तू घे ना म्हणा राजाले. हां मला तर भल्ला करस तू. बंटी येऊ नको तू, घरीच थांब. आई तू सांगायच्या पहिले मी बबली सांगितलं घरी स्वयंपाक कर जेवण करू म्हटलं आपण. तेच म्हणतो मी, आलीच मी, मी काही जेवत नाही. इले पोसून देतो तिथपर्यंत आणि चालली येतो. माही स्वयंपाक घरीच करतो बंटी. सांग बबलीले. हा सांगतो मी. घे ना म्हणा राजा, भला मला गोष्टी शिकवस तू. चल आता बबलीले सांगतो काय कशी आत लोक ते. पाहिन मनी मनीषानं वाटे नाही पाहिली मी पाहिन मी जाईपर्यंत सगळा कार्यक्रम संपला, जेवण बाकी होतं फक्त. मी तिथं चांगलं चांगलं सोसून राहिली आणि तिनं पाहिनं एखादा फोन एखाद्याने म्हटलं असतं की माझ्या बहिणीपर्यंत मी काहीच नाही करत. माय बाई सविता काय झालं सविता तुले? अ सविता कोण राहून राहिली तू? उठ लवकर उठ. आई जा तुम्ही, मला एकटीला राहू दे, तुम्ही जा आई. सविता त्या बहिणीचा कार्यक्रम आणि तू तिथं नाही, सगळेजण म्हणून राहिले सविता कुठे गेली सविता कुठे गेली. तुला पाहायच्या याने आली मी, मला वाटलंच तू घरी आलीशील म्हणून. आणि तरी सगळेजण म्हणतील दोघे सासू नाही आल्या. आई मला नका मला नका सांगू. कशी करतो तू? उठ चल बरं. नाही नाही येत नाही मी, अजिबात नाही येत मी, जा तुम्ही जा सांगतो. सविता ते सासरे अजून कल्ला करतील, कार्यक्रम संपत येऊन राहिला, म्हणतील की मुद्दामून आली नाही शांती, त्याच नाही आणलं तिले. म्हणू दे मी सांगतो त्याले. सांग काय करू आता?
चल बाई मीच जातो, नाही तर अजून म्हणतील दोघे सासू नाही आले. आता तिले कोणी म्हणणार नाही, पण महेश ना बदला मी सासून येऊन दिलं, सासून येऊन दिलं. का हो शांताबाई, असेच कामं करत जाय तू आता लोकांच्या कार्यक्रमाचा धिंगाणा करायची. तू करतो तर करतो आणि त्या पोराला बी शिकून देतो तू. काय म्हटलं सविता, एकदा सांग बरं. सुषमा सांग तू, माझी भाषा समजली नाही तिले. अ सविता, तिलीन गिले करू नको, समजू नको तू. काय म्हणून राहिली तू, सपा सपा बोल. का हो शांताबाई, कोणाचा बदला फेडायचा असला असं कार्यक्रमात नाही फेडू. सगळ्या लोकांना गजरण करायसाठी त्याच्या घरी जावा हिंमत असेल तर, आणि दोन देव ठेवून असा बदला फेडा. पोराच्या हातून फेडू नाही. त्या पोरानं काय गुण केले, किती वेळा सांगितलं त्याले, तुमचं तुम्हाला माहीत. काय केलं माझ्या पोरानं माहीत नाही मला काय आहे तर. हम्म हम्म असं कसं माहीत नाही? तुमचीच हुशारी आहे सगळ्याची. शांताराम भाऊ सोडून तुमचा सगळ्याचा विरोध होता लग्नाले. तुम्ही सगळ्यांनी एकी केली कार्यक्रमाचा धिंगाणा करायची, म्हणून तो दारू पिऊन आला आणि दारूचा पावटी घेऊन चालला वाटप परत सगळेले. मीच त्याला अडवलं. तुला सांगतो शांताबाई, मी तर त्याला एक चापट ठेवून दिली. तू काय म्हणशील तर तो सांगायचे पहिले मीच सांगू राहिली तुले. सविता, सुषमा, मला याच्यातलं शेंडाबुडूक माहीत नाही काय? आणि मला तुम्ही याच्याने घुसाळू नका तुम्ही. मी चालली कार्यक्रमांनी, मला कार्यक्रमात जाऊ दे. नाही नाही शांताबाई, आता कार्यक्रमात नको जाऊ तू. सुषमा, तू कोणच मला कार्यक्रमात न जाणार अडवणारी? तर घरचा कार्यक्रम आहे काय? कोण जातो मी का? त्या तोंडाने तर जबान नव्हती आतापर्यंत, आता तर चुटू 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 बोलायला लागली होती तर मोठी चोपडच मले शांताबाई शांताबाई शांताबाई. वयकलं शांताबाई मी तुले, म्हणून तो माझ्या घरी आली नाही आणि येत बी नाही हो त्या घरी मी, म्हणून त्या घरी माझ्या नख बी डुबवलं नाही. खायची चंदी ते तरी खाल्लं माझ्या घरी. तुला सांगतो अजिबात कार्यक्रमाने पाय टाकायचं काम नाही. चल सविता, एवढं म्हटल्यावर जे निर्लज्ज लोक असतील ते येतील. तुला दाखवू काय हो मी सुषमे? काय शांताबाई, खरं बोललं तर कडू लागते का तुले? आणि तू कोणाकोणाला बोलून घेत तर आम्हाला बी किती बोलून घेतलं ते. चल सुषमा, काही नांदी लागून फायदा नाही. तुझीच कलाकारी होती हो सविते, दोघीची तुमची कलाकारी होती. एवढ्या चांगल्या पोरीचं मरण केलं तुम्ही. आता फक्त तुम्ही त्या कार्यक्रमांनी, कार्यक्रम तर होईन चांगला, पण त्या पोरीचं जर नुकसान झालं तर ना तुमच्या नावाचा दोघीचा रिपोर्ट देईन तर मग नको समजू मला तू. पाहिजे तू गंमत फक्त सविता पुढे. पाहिजे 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 सुषमा पाहिजे, बरोबर घेरलं.
बरोबर घेरे आले आणि त्या पोरीचं साखरपुड्यावर आणलं. चपड चापड चपड चापड करून सोन्याचा हार आणू दे, हे आणू दे, इकतचा हार त्याला पालिश करून आणला असेल. नाही तर त्या शकुनाबाईच्या गावकात आहे सोन्याचा हार करायची. मला माहिती आहे सगळं काय आहे तर. सविता चल आपण त्या शकुनाबाईला सगळं देऊ सांगून. मी आतापर्यंत बोलली नाही, आता पाहिजे मला पुरेपूर मा पोराचा बदला घेऊन घेतो मी आता. चल सविता तू. शांताबाई कोण अशी करू राहिली तू? सविते तू मला चोपडूच नको आता. चल ना सविता, चल ना. शांताबाई तुला सांगतो, रावणाची बी चालली नाही. किती काही मारला माणूस तर त्याले दाब्याला येतेच बरं कोण ना कोणी, लक्षात ठेव तू. तशी तू झाली शांताबाई, तुला बी दाब्याला येतेच कोण ना कोणी. थांबतो. अरे बापरे, अरे बापरे, तर तर मला मारलं, मारलं का मला? मारून येतं का ते? पूजा करू का मी अजून एक दिन रखून? अरे बापरे, पाय नुकती मारलं. सुषमा पहिले मारू काय आता? सविता चल काही नांदी नको लागू तिचे. तुला दाखवू काय सुषमा जरा? आता मोठ्या मोठ्या गोष्टी होऊन राहिल्या तुला इथं. सुषमा तुला म्हणून मी बोलत नाही, बोलत नाही, तूच मला बोलायला लावलं. पाहून घे आता माहीत त्यासमोर बी किती बेइज्जती झाली. माई सगळेजण म्हणत असतील इले मारते शांती, इले मारते शांती, आणि तुला मारलं नाही तिनं, मला मारलं. शांताबाई एक काम कर आता, मला मारलं ते आता हिसाब बरोबर कर सगळं. आता सुषमाले मारे चपट. निर्लज्ज तोंडाचे, निर्लज्ज अशाले, लयच बेशरम बायात. चलले माया दाराशी, घेणं ना देणं. मला मारायची हिंमत आहे काय सविता शांताबाईची? तिला माहित आहे माया पोरगा किती खतरनाक आहे तर एक घा दोन तुकडच करते शांतीचे. मग निघा निघा माझ्या दारातून दोघी जणी, पाय नका टाकू आता. नाही नाही शांताबाई, मला मा बदला घ्यायसाठी तर त्या दारांनी मला पाय टाकाच लागेल. आणि तुला वाटते का मा बदला फेडीन म्हणून? चल सुषमा आता बाय, मी तयारी किती खराब झाली, आता मी लोकांना कशी दिशीन? एवढा मोठा कार्यक्रम. थांब मला चांगलं करू दे, आणि तू कोणाला सांगू नको मारलं म्हणून मला कोण. चल चल आता सांगू नको, भांडण केलं की मारलं काहीच नाही. कोण कधी विचारलं कुठे गेलते कुठे गेलते? आणि मध्ये बसेल होतो म्हणा, ऊन आहे तर सावलींदी. हम्म चल आता. सबरे तोंडाचे सगळं मूळ खराब करून टाकलं. काही जात नाही कार्यक्रमामध्ये. आता त्याने मोठी तमाशे केले तर तिथे सगळं समोर तमाशे करते. आणि हे चोपड्या तोंडाची सविती बी पाय ना, इथे तर निर्लज्ज होतीच होती, पण हे सुष्मी वाटे ना एवढी गुणाची आहे म्हणून पाय किती गुण येऊन राहिले तिले. चल मैसून लढून राहिले, माझ्या कशी थांबतो मी. सविता उठ बरं तू. आई पण घे माय आई माय बाबांनो मला जास्त काही हेच नाही केलं. सविता तू शांत राहा एकदम, करू दे काय केलं तर. तेले त्याचं चांगलं आहे ना, आपल्याला काही घेणं देणं नाही आहे. जाय लेकरं उठले असतील लेकराले पाय.
चल स्वयंपाक कर, आणि मीच करतो स्वयंपाक, जेवण करू आपण. त्या राजाने सांगितलं काय तुले कुठे चाललो की काय चाललो? नाही आई, मला नाही सांगितलं. चल स्वयंपाक करतो मी. नाही आई राहू दे, मीच करतो स्वयंपाक. तू लढणं बंद कर पहिले. पाहू ना आता काय होते तर. मग खराब झालं की मग करीन माई आई, मग करीन मनीषा. किती हरामी आहे ह्या दोघी जणी. मन तर करे या सुष्मिले बी एक द्या रखून, पण आपण म्हणतो अजून भांडणाचे धंदे काय करतो. चल पुष्पाच्या घरी जाऊन पाहतो, काही ना काही तर बाहेर जाऊनच पाला घेऊन घरात बसून जमणार नाही. ह्या राजाला पाला घेऊन ना, याने काही रिकामे धंदे करायचं काम नाही ना. कोणाच्या कार्यक्रमात दारू पिणं हे करणं तमाशे करणं काही गरज? सांग आता, राजा तर कधी जिंदगीत दारू पित नाही. या पप्प्यासाठी काय तो दारू पिला काय की हे सविती कुठे सांगते? मला तर तिच्यावर जरासा काही भरोसा नाही. अरे शांत कुठे चालली? काही नाही झाबरू, काम आहे मला थोडंसं. का रे चांगले आहे माधुरीची तब्येत गिब्येत? पुष्पा येऊन राहिली स्वयंपाक पाणी करायला? हा शांताबाई, शांताबाई सांग ना काय झालं? काहीतरी झालं वाटते. नाही नाही काही नाही झालं झाबरू, जाय तू माधुरी इकडे लक्ष दे जाय. बरं झालं त्या बारा दिवसाच्या याचं सव्वा महिना ठेवलं पाण्यात घालणं चांगलं केलं झाबरू ते, मला बी कामं होते. शांताबाई सांग ना शांताबाई काय झालं? राजा दारू पेला होता रे, गण्याने सांगितलं मला दारूचा शिसा घेऊन गेला म्हणे तो कार्यक्रमांनी, मनीषाचा साखरपुडा आहे. हा ना राजा झाबरू सांग काय करता, कधी दारू पेत नाही. त्या पप्प्याचा बदला घ्यायला गेला असेल ना तो, तो घरीच तर वय वय करत जाय. माहिती आहे का तुला कुठे गेला तो? शांताबाई तू स्वतःहून कधीच सांगत नाहीस, मला दिसला नाही तो कुठे गेला आता. पाहतो मी कुठे आहे तो. आणि तू कुठे पाहते त्याला आता? मी जातो त्या गण्याच्या मंग्याच्या घरी, मंग्याच्या घरी येशील तो. थांब शांताबाई मी येतो. पुष्पा आहे का पुष्पा घरी? हा हा आली आली. अरे शांताबाई झाबरू मी आता निघूनच आली होती, आटोपले माझे कामं घरचे आता, त्याच्यासाठी नाही आली पुष्पा. का राजा गिजा आला का तुझ्या घरी? सविता सुषमा कोणी आलतं काय? नाही शांताबाई मी माझ्या कामातच होती. पिंकी गेली वाटते कुठे गेली तर, काही कार्यक्रम आहे साखरपुडा असं काही म्हणत जाय. आणि का शांताबाई मला तर सांगितलं बी नाही ते, त्या सुनीच्या बहीणचा साखरपुडा होता तर. पुष्पा ते मग सांगेन तुले. राजानी आला ना? नाही नाही कोणीच नाही आलं माझ्या घरी. चल झाबरू. शांताबाई आता असं एक एक घर पाहायला हिंडशीन काय, त्याला फोन करून पाहि ना. अरे हाव रे राजा, हे लक्षातच नाही आलं मला फोन करू दे म्हणून. कोण शांताबाई? झाबरू काय झालं? तब्येत नाही का बरी माधुरीची? पुष्पा तब्येत गिब्येत सगळ्याची चांगली आहे. ह्या कार्यक्रम झाला साखरपुड्याचा. हे सविता सुषमा मान तर तमाशा करून राहिले ते. त्याला जरा बदला दाखवतो मी आता. फक्त या राजाला दिसू दे, राजा कुठे गेला तर. तुला माहिती आहे ना रिंकूचं कसं कसं केलं त्या पप्प्यानं, आणि त्या पप्प्याला त्याची सही दिली म्हणून तो बदला घ्यायला निघालता. पण याला काही गरज नाही ना. हो माय बाई शांताबाई, हे तर लयच उलट तुलट झालं. जाऊ दे ना आता, आता ते त्याच्यात घुसले, आपल्याला घुसायला काहीच हरकत नाही. पाय ना आता कसा एकेकाचा बदला घेतो मी. आणि तुला माहीत आहे माझ्या घरी चिंट्याचा बाप कसा आहे तर कार्यक्रमात जायला लागते सगळे आणि आम्ही घरी आहो. शांताबाई बोल नको शांताबाई, तू जाऊ दे, हो दे बरोबर. झाबरू बोल नको बोल नको करून. तुला माहीत आहे ना कसं चिंट्याचा बाप डोक्यावर बसला, आता कसं उतरवतो खाली धीरे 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 धीरे. तर पाहिजे ना उतरीन तर या नावाची तो शांताबाई नको म्हणू मला. आणि तुम्हाला सांगतो तुमची साथ आहे मला. आणि पा कसं चिंट्याच्या बापाचा धीरे धीरे माज उतरवतो मी. आता तर सुरुवात झाली. चला मग तुम्ही साथ द्या, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईची एकच नाराजी, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहून नाही राहिले, असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. खूप जणांच्या कमेंट आल्या. चला मग आपण काही जणांची नावं घेऊ. कैवल्य नरेंद्र कळमकार अकोट, लीला पाटणकर, पूजा सोईतकर, सुनील मीना उज्जैनकर. तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. मोहित आणि अनुष्का, तुम्हाला पण लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. राहुल वाघमारे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सोनू मंडोकार. चला मग आता तर मजाच आहे. आता हार सोन्याचा होय की नकली होय, आमचे आता चिंट्याचे बाबा काय काय करतात, पैसा कुठून आणला, काय आणला, उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेन तुम्हाला पाहायला. चला मग व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.